मिला मिलीभगत झाले, आम्ही मॅनेज झालो. अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते. दहा दहा वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता आले हो, लाज नाही वाटत? अशा पद्धतीचं वागत असं कोण उद्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी उभं राहील?
पुन्हा नंतर ताईला तुम्ही पुन्हा तिथं पॅनल टाका आणि तुम्ही येऊन माझं पूर्णपणे मी तुला फक्त तिथे कसं आहे, कारण तुम्ही लोकनेते आहात, तुमच्या बोलण्यावर लोक मतदान करतात.
आणि याचा तिवारीजी, तुम्ही त्याचा राग म्हणून आता किती वेळ बोलता का?
आम्ही तर आम्ही तर ऍक्च्युली जे काय जे काही मी बोललो ते तुम्ही मला एकदा विचारावं याच्यासाठी बोललो, याच्यानंतर बोलणार नाही, माफ करा.
ठीक आहे, धन्यवाद.
हे अवस्था आहे सध्या राज्यामध्ये. म्हणजे त्यांचं मनाचं असं आहे का पांढरकवड्यात तुम्ही पॅनल टाकलं, माझ्या पत्नीला पाडलं म्हणून मी आता तुमच्या विरोधात बोलतो. हा ट्रेड आहे सध्या. म्हणजे त्यांना शेतकरी आंदोलनाचा काही संबंध नाही, शेतकऱ्याच्या मरणाशी काही संबंध नाही. असं सगळेच जण कोणा कोणाचे दुखापती झाल्या ते सगळे अंगावर यायला सुरुवात केली आहे. आणि आता याच्यामुळे आमच्यामुळे काय झालंय तर सध्या वातावरणात दोन्ही इकडे विरोधक विरोधात ते थोडेसे प्रॉब्लेम व्हायला लागले आणि सत्ताधारी दोन्ही एकूण बच्चू कडूला कसं चपवलं जाईल, शेतकरी नेत्याला कसं काही आम्ही ब-, बदनाम केलं जाईल, त्याचा एकंदरीत हा सगळा प्रयत्न मला वाटते चालू आहे. त्याच्यानं त्याच्यात काही नवल नाही आहे. हे कसे आहे मी त्याचं उदाहरण दिलं, एक उदाहरण आहे, असे अनेक रेकॉर्ड आहेत. ते गेलो ना तर दिवस त्याच्यातच लागेल. मी का विरोध करतोय, काही जण ते तुम्ही मला फक्त फोन केला पाहिजे म्हणून मी तुमचा पोस्ट टाकतोय, तुमच्या विरोधात कॉमेंट्स टाकतोय. तर मी ते कॉमेंट्स गिमेंट्स काही पाहत नाही, मला काही सवय, माझ्या मोबाईलला व्हॉट्सअपही नाही आणि माझा मोबाईल कुठल्याही प्रकारचं मी ते मला ते काही फुरसतही नाही ना, आपण ते पाहतही नाही. म्हणजे अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण कसं दूषित केलं जातं. म्हणजे आज सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारल्यापेक्षा आणि विरोधकाला प्रश्न विचारल्यापेक्षा आंदोलनकर्त्याला जर प्रश्न विचारला जात असेल तर हे दुर्दैवी आहे. तर याचं काही नवल नाही आहे. कित्येक वर्षापासून हा प्रकार चालू आहे. मा सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावं लागली आणि एका अग्निपरीक्षा दिल्यानंतरही दुस-, दुसऱ्या अग्निपरीक्षेसाठी लोक कल्लोळ करत होते आणि जग सोडून जावं लागलं मा सीतेला. म्हणजे पवित्र असताना सुद्धा अग्निपरीक्षेतून आम्ही पाहतो पवित्र झालं, सिद्ध झालं असताना पण जावं लागलं. मी नटसम्राटाचा नटसम्राट पाहिला होता, तर नाना पाटेकर वडिलांच्या स्वरूपात असतं आणि नटसम्राटामधला नाना पाटेकरची अवस्था आज आमची अशी झाली का ते सून त्यांना आरोप करतं नाना पाटेकरांवर का तुम्ही पैसे चोरले.
म्हणजे पूर्ण आयुष्य नाना पाटेकरनं उभं केलं, ज्या पोराला जन्म दिला त्या पोराची बायको जर आरोप करत असेल तर याच्यासारखं दुःख काय? आणि नटसम्राटांना नाना पाटेकर, त्या नटसम्राटांना नाना पाटेकर रस्त्यावर येतं, नवरा बायकोसह रस्त्यावर येतं, अशा प्रकारचे चुकीचे आरोप. अरे तुमच्यात हिंमत असेल तर सीतेसारखी परीक्षा घ्या ना. असं काही तंत्र असेल, असे काही काही उपाय तुमच्याकडे असेल, असं काही तपासण्या असेल तर Bachchu Kadu हे तपासणी करायला तयार आहे. पण असले नसले खोटे आरोप करून आमच्या आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हालाच तुम्ही मारायला निघाले. सहा सात महिने आठ आठ दिवस उपाशी बस बसलोय, पायदल चालताना आमच्या पायाला छिले पडले, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही रे. आणि मिला मिलीभगत झाले, आम्ही मॅनेज झालो. अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते, दहा दहा वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता आले हो, लाज नाही वाटत? अशा पद्धतीचे वागत असं कोण उद्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी उभं राहील? मला एका कार्यकर्त्यानं म्हटलंय, मेसेज केला, म्हणजे बच्चू भाऊ ते सोडून द्या, हे आमच्याकडून ऐकणं कठीण झालंय सगळे. शेतकऱ्यासाठी आंदोलन करणं बंद करा, आम्ही बंद करतोय, तुम्ही बंद करा. आंदोलन केल्यानं जर बदनामी होत सर आणि घरी बसणार आहे. अरे जेवढे तुम्ही मोबाईलवर कॉमेंट्स करता ना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती ना, आम्ही अधिक जास्त जिंकली असती. पण निव्वळ आम्ही पाहतोय बदनामीचं धन. काही चॅनल कसे आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय, वाईट आमचं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी.